महाराष्ट्रात रस्त्यावर व्यवसाय करायचा असेल तर तुमच्याकडे डोमिसाईल असायलाच हवं, असा सज्जड दम उच्च न्यायालयाने दिला असताना ठाण्यात तब्बल 20,000 बेकायदा फेरीवाले असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या फेरीवाल्यांनी शहरातील फुटपाथ, रस्ते, चौक, मैदाने, स्टेशन परिसर व्यापलेले असून नागरिकांनी चालायचं कुठून असा प्रश्न पडलेला आहे. दरम्यान प्रशासनाच्या उदासीनतेमुळे पालिकेचे फेरीवाले धोरण 10 वर्षापासून लटकले आहे. अनेकदा या फेरीवाल्यांवर कारवाई करण्याचा आव आणला गेला असला तरी प्रत्यक्षात हा प्रश्न सोडवण्यात पालिका प्रशासनाला यश आलेलं नाही. फेरीवाला धोरण निश्चित करत फेरीवाल्यांना व्यवसाय करण्यासाठी पास देऊन ठराविक जागा निश्चित करण्यात येतील, स्थानक परिसर फेरीवाला मुक्त करण्यात येईल अशा घोषणा अनेकदा करण्यात आल्या. तरी काही ठराविक राजकीय नेत्यांच्या राजाश्रयाने स्थानक परिसरात फेरीवाल्यांची दादागिरी सुरूच आहे. जागा मिळेल तिथे फेरीवाल्यांनी कब्जा केला आहे. लोकलमधून उतरणाऱ्या प्रवाशांना या फेरीवाल्यांच्या गर्दीतून वाट काढताना नाकीनऊ येत असल्याची प्रवाशांची तक्रार आहे. रस्त्यावर दाटीवाटीने ठाण मांडणाऱ्या फेरीवाल्यांच्या विळख्यातून वाट काढेपर्यंत अनेकदा समोर उभी असलेली रेल्वे सोडावी लागते. ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी कोट्यावधी रुपयांचा खर्च करून सुसज्ज मार्केटची उभारणी करण्यात आली, तरीही गेल्या काही वर्षात रस्त्यावरील फेरीवाल्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. वाढत्या फेरीवाल्यांचे संकट दूर करण्यासाठी ठाणे महापालिकेकडून शहरात फेरीवाला धोरण राबवण्याचे प्रयत्न सुरू असले तरी अद्याप हे धोरण कागदावर आहे. महापालिकेने 1366 फेरीवाल्यांची अंतिम यादी तयार केली असली तरी शहरात 20,000हून अधिक बेकायदेशीर फेरीवाले व्यवसाय करत असल्याचं उघडकीस आलं आहे.